उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे चाकण इथल्या प्रचारसभेला न आल्यानं अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते माजी आमदार दिलीप मोहिते यांनी गंभीर आरोप केला. चाकणमध्ये दोन्ही शिवसेना एकत्र आल्या आहेत आणि याबाबत माध्यम प्रश्न विचारतील या भीतीनं शिंदेंनी सभा रद्द केल्याचं त्यांनी म्हटलंय. तुम्हाला ठाकरेंचं नेतृत्व मान्य नव्हतं म्हणून तुम्ही ठाकरेंची साथ सोडली, मग तुम्ही चाकणमध्ये ठाकरेंचं नेतृत्व कसं मान्य केलं असा सवाल मोहिते यांनी केला.
एकही दिवस नाही की ठाकरेंनी शिंदेवर आगपाखड केली नाही किंवा शिंदेनी. रोज सवाल जवाब अख्ख्या महाराष्ट्राला ऐकायला मिळतो. राऊतांची तोफ डागली जाते, शिरसाटांची डागली जाते, हे रोज आपण सगळेजण पाहतोय. परंतु इथं चाकणमध्ये मात्र शिंदे सेना आणि ठाकरे सेना दोन्ही एकत्र झाल्या आणि महाराष्ट्रातली जनता हा प्रश्न त्यांना विचारेल की तुम्हाला ठाकरेंचं नेतृत्व मान्य होतं आणि मग ते चाकणमध्ये कसं मान्य केलं तुम्ही, तुमच्या लोकांनी कसं मान्य केलं, आणि पत्रकार तुमच्यासारखे त्यांना भंडावून सोडतील या भीतीमधून आज या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले नाहीत, हे त्यातलं वास्तव आहे.